आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीतील कौलखेड चौकात फादर्स डेच्या मध्यरात्री दोन मद्यधुंद दोघांमध्ये भीषण हाणामारी झाली. या झटापटीत यवतमाळ येथील बत्तीस वर्षीय गंगाधर डाबेराव याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस दाखल होताच मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी हलवण्यात आला असून एलसीबीनं एका संशयिताला ताब्यात घेतलाय. पोलिसांनी तपास सुरू केला असून खुनाचा उद्देश अद्याप अस्पष्ट आहे. शनिवार चौदा जूनच्या मध्यरात्री अकोल्याच्या खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कौलखेड चौकात एक भीषण घटना घडली. रात्री साडेबाराच्या सुमारास दोघे नशेच्या प्रभावाखाली लाकडी दंडुका आणि दगडांना एकमेकांवर तुफान हल्ला करत होते. काही क्षणातच ही हाणामारी इतकी उग्र झाली की यवतमाळ येथील रहिवासी गंगाधर डाबेराव, वयवर्ष बत्तीस, यांचा रक्ताच्या थारोळ्यात जागीच मृत्यू झाला. दुर्दैव म्हणजे ही घटना घडत असताना परिसरात कोणतीही तत्काळ मदत उपलब्ध नव्हती. पहाटे पाच वाजेच्या सुमारास एका स्थानिक नागरिकानं रस्त्यावर मृतदेह पाहून पोलिसांना माहिती दिली. यानंतर अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदार हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला. या खुनाच्या य- तपासात एलसीबी, स्थानिक गुन्हे शाखा सक्रिय झाली आहे. प्राथमिक तपासानंतर एका संशयिताला ताब्यात घेण्यात आला असून त्याच्याकडे चौकशी सुरू आहे. खुनाचा उद्देश अद्याप स्पष्ट झाला नसून हे वैयक्तिक वादामुळे घडले का का अन्य कोणत्याही कारणास्तव याचा शोध घेण्यात येत आहे. सध्या घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शींची माहिती आणि संशयितांचे मोबाईल रेकॉर्ड तपासले जात आहेत. पोलीस निरीक्षक खंडारे यांनी सांगितले की हा प्रकार गंभीर असून शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही घटना चिंतेची आहे. सत्य समोर आणण्यासाठी सर्व यंत्रणा सक्रिय आहे. ही घटना पुन्हा एकदा शहरी भागात वाढणाऱ्या मद्यप्राशनाच्या आणि हिंसक प्रवृत्तीच्या समस्यांवर प्रकाश टाकते. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान, वाद आणि त्यातून उद्भवणारे गुन्हे हे अलीकडच्या काळात चिंतेचा विषय बनले. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस अधिक कडक गस्त आणि रात्रीच्या वेळी मद्य विक्रीवर नियंत्रणाची गरज आता अधोरेखित झाली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.